नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 सप्टेंबर 2025 रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले 565 क्विंटल जास्तीत दर 6530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6330 50 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकालेले 45 क्विंटल जास्तीत दर 6050 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर या ठिकाणी अवकालेले 210 क्विंटल जास्तीत दर 6319 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी अवकालेले 28 क्विंटल जास्तीत दर 6191 रुपये क्विंटल जात आहे लोकल. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी जास्तीत दर 6500 रुपये.